नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या गुरुवारी म्हणजे सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी धुळ्यामध्ये नवीन राजस्थानी बोकडांची गाडी येणार आहे. राजस्थानी म्हणजे शिरोही, गुजरी, अजमेरी व कोटा अशा चार प्रकारच्या जाती तुम्हाला बघायला भेटणार आहेत. आता तुम्ही हा जो माल पाहत आहे हा माल मागच्या गुरुवारी आला होता, तुम्ही बघू शकतात. पण मित्रांनो, असा विषय झाला की माल हा टोटल जे बोकड होते रात्रभर पावसामध्ये भिजत आले होते, त्याच्यामुळे त्यांच्यावरची जी क्वालिटी जी क्वालिटी इथं व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार नाही. व्हिडिओमध्येच काय तर समोर देखील आपले जे ग्राहक आले होते त्यांना ती क्वालिटी पाहिजे तशी दिसत नव्हती. पण विषय असा होता की जे बच्चे होते हे खूप क्वालिटीचे आणल्या कारणाने पावसात जरी भिजले तरी लोकांना खूप आवडले आणि जवळपास दोनशे बोकडांपैकी मित्रांनो दीडशे बोकडांचा व्यवहार हा त्या दिवशी झाला होता. तुम्ही बघू शकता रस्त्यावर केवढी कार लावलेल्या आहेत, गाड्या किती लागल्या रस्त्यावरती बघा. तो हायवे आहे आपला नॅशनल हायवे तीन, मुंबई आग्रा हायवे, त्याच्यावरती बघा किती गाड्या लागल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे सगळे दादा क्वालिटीचं नाव काढताय, क्वालिटी एक नंबर आहे. असं पावसात भिजून देखील आता हे बच्चे एकदम भुके बच्चे बरं, दोन दिवसापासून बच्चांनी काही खाल्लं नव्हतं आणि जशी बी आले आता दादा टोकन देऊन आले आपल्याला, एक कन्नडवरून आले ते टोकन देऊन ये दादा, यांनी आपल्याला अगोदर पाच हजार रुपये टोकन दिलं होतं. या या टोटल व्हिडिओमध्ये तीन चार लोकांनी आपल्याला पाच पाच हजार रुपये टोकन टाकलं होतं. तर मित्रांनो, सांगायचा उद्देश असा आहे की बच्चे भुके होते तरीही लोकांना एवढे आवडले की लोकांनी सगळी क्वालिटी बांधली. आता बरेच जण कमेंट करून म्हणतात की कटिंगचा माल आहे किंवा असा माल आहे की तसा माल आहे. मित्रांनो, कटिंगचा माल सगळा कटिंगचाच असतो, सांगायचा उद्देश म्हणजे बाजारात घेतला म्हणजे. पण हा जो माल मित्रांनो हा गरीबात गरीब माणूस घेऊ शकतो. पाच हजारापासून तर साडेसातपर्यंत किंमत आपली फायनल आहे. साडेसातच्या वरती आपण एक रुपया जास्त घेत नाही आणि पाचच्या खाली थोडाफार जास्त क्वांटिटी घेतली आपण पाचच्या खाली पण उतरून जातो. हा आपला व्यवहार आहे. आता हे दादांनी सगळे एकदम खुश आहे, यांना क्वालिटी आवडली, यांनी सौदा पण केला. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघू शकता, आपला मागचा गुरुवारचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पडलेला आहे. फक्त विषय असा आहे, माल जो क्वालिटी दाखवायचा होता तो दाखवत नाही व्हिडिओमध्ये, तुम्ही बघू शकता. पण क्वालिटी एक नंबर आणली होती. तसंच ह्या गुरुवारी देखील क्वालिटी एक नंबर येणार धुळ्यामध्ये. तर बऱ्याच लोकांना धुळं कुठं हे माहीत नाही, पण सगळ्यात अगोदर आता तुम्हाला हे बघा गाडीमध्ये बच्चे टाकतायत, तर मी तुम्हाला किमतीचा अंदाज तुम्हाला सांगितला पाच हजारपासून तर साडेसातपर्यंत किंमत आहे. तीन महिन्यापासून तर पाच सहा महिन्यापर्यंत बोकड तुम्हाला बघायला भेटणार आहे, पाच सहा महिन्यापर्यंत. आणि वजनाचा विचार करायचं म्हटलं तर पाच सहा हजार म्हणजे तुम्हाला जी किंमत बोललो बारा तेरा किलोपासून तर पुढे अठरा वीस किलोपर्यंत बोकड तुम्हाला म्हणजे साडेसातशे रेंज तुम्हाला बघायला भेटणार आहे. म्हणजे मध्ये कुठेही सौदा होऊ शकतो, एकावन्नशे, बावनशे, पंचावन्नशे, एकसष्ट, बासष्ट किंवा पासष्ट, अडुसष्ट काही असो, एकाहत्तर, बहात्तर किंवा सत्तर, अडुसष्ट जे पण असेल तो सौदा होऊ शकतो, जसा तुम्ही माल घेता तसा. आता ह्या गाडीमध्ये मित्रांनो जो नफा निघाला पाहिजे होता खास करून तो निघाला नाही. का बरं माहिती का की क्वालिटी ही पावसामुळे भिजली, बच्चांनी काही खाल्लं नाही, पण माल पडून न राहता आपल्याला फक्त आपलं नाव चालवायचं आणि सर्व्हिस द्यायची लोकांना, म्हणून ही आपण बच्चे देऊन त्यांना सगळे मोकळे झालो आहेत. म्हणून आपले एकही ग्राहक नाराज नाही. एक मावशी तिने टोकन दिले आपला, सरिता मावशी म्हणून आहे, शिंदखेड्याची ती मावशी, सरिता राजपूत म्हणून. त्या मावशींचं आपल्यापाशी पाच हजार रुपये टोकन मागच्या हप्त्याचं आहे. मावशी आली पण लेट आली मावशी, पा पाणी चालू असल्या कारणाने, म्हणून मावशीला माल काही भेटला नाही, म्हणून मावशीने पाच हजार टोकन तसं राहू दिलं. मला न विचारता घरी चालली गेली, सांगितलं बी नाही की भाऊ तुझ्याकडे पाच हजार आहेत माझे काय. मी आज फोन लावला तेव्हा मावशी म्हणते काय अडचण नाही भाऊ म्हणे, आम्ही येऊ आरामात, पैसे राहतो तुमच्यापाशी म्हणे. मित्रांनो, आपल्याकडे एकदम विश्वासावर भरोशावर काम आहे.
आपण एक स्वतः यूट्यूबर आहे, आपलं नाव मातीत न जाता आपण असं काम करतो आहे आणि समोरच्या कस्टमरांना पुरावा आपण इरफानला पण तेच सांगितलं आहे, आपल्याला जास्तीत जास्त नाव कमवायचं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकांनी म्हटलं पाहिजे की सगळ्यात जास्त स्वस्त राजस्थानी ब- बोकड भेटत असेल तर फक्त इरफानकडे आणि धुळ्यामध्ये आकाश भाऊ यांच्याकडे बोकड भेटतील. या हिशोबाने आता बघा, दादा पण एरंडलचे होते, यांनी सगळे कोटाचे बोकड बांधलेत. तुम्ही बघू शकता, ते भाऊ पण खुश आहे एकदम, त्यांनाही माल चांगला भेटला. तुम्ही बघू शकता पूर्ण वातावरण पावसाचं होतं, पाऊस सगळा पडलेला आहे. टोटल रात्रभर पावसामध्ये गाडी होती. आपल्याकडे शिरोही, गुजरी, अजमेरी, कोटा असे अ, चार प्रकारच्या जाती येतात. तुम्हाला घ्यायचं असेल तर मोबाईल नंबर दिलेला आहे. आज उद्यामध्ये टोकन टाकून जर तुम्हाला बुक करायचं असेल तर करू शकता तुम्ही. उद्याचा मंगळवार आहे, उद्या बारा वाजेपर्यंत किंवा तीन चार वाजेपर्यंत आपण चालू ठेवू बुकिंगचं. त्याच्यानंतर मग तुम्ही विदाऊट बुकिंग पण येऊ शकतात. मोबाईल नंबर दिलेला आहे, फक्त कॉल करताना बुधवारी कॉल करून येणे.